हिंगोली लोकसभेच्या पूर्वतयारीचा आज hadgaon येथे सोनुले मंगल कार्यालय येथे कार्यकर्ता मेळावा संपन्न झाला. या मेळाव्याला वंचित बहुजन आघाडीचे नांदेड जिल्हा अध्यक्ष राजेश पालमकर साहेब हे उपस्थित होते. या बैठकीला वंचित बहुजन आघाडीचे loksabha उमेदवार डॉक्टर बी डी चव्हाण उपस्थित होते. hadgaon, हिमायतनगर, किनवट, माहूर तालुक्यातील सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
साहेब, जी आज चार विधानसभेची बैठक लावण्यात आली होती वंचित बहुजन आघाडीवर, आजचा प्रतिसाद कसा आहे आणि काय सांगाल?
नाही, काल सायंकाळी चार वाजता आदरणीय आमचे जिल्हा प्रमुख पालमकर साहेबांनी बैठकीचं आयोजन केलं होतं, पण यामधून किनवट माहूरची बैठक रात्री संपली होती आणि उमरखेड महागावची बैठक आज सकाळी संपली होती. आणि ही जी बैठक आहे ही केवळ आणि केवळ hadgaon हिमायतनगर तालुक्यातील महत्वाच्या पदाधिकाऱ्याची बैठक आहे. ही काय महामेळावा नाही. आमच्या बैठकीला या ठिकाणी हजारो कार्यकर्ते उपस्थित आहेत. ज्या दिवशी मेळावा राहील त्या दिवशी मात्र लाखाने जनसमुदाय आपल्याला या मतदारसंघामध्ये पाहायला भेटेल.
आपल्या हिंगोली लोकसभेत
आमची लढत आता सध्या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारासोबत राहील, कारण उबाठाचा उमेदवार रेस आउट झालेला आहे. आता तो काय स्पर्धेमध्ये नाही आणि येणाऱ्या आठ दिवसामध्ये तो आपल्याला स्पर्धेमध्ये दिसणार सुद्धा नाही.
जबाबदारी आहे की हिंगोली लोकसभेत कशा प्रकारे पाहणार आणि तुम्हाला कोणती loksabha जड जाते?
हिंगोली आणि nanded loksabha दोन्ही जड जाणार नाही. संबंध महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडीची मोठ्या प्रमाणामध्ये शक्ती वाढलेली आहे, त्यामुळे सगळ्यांनी तो धसका घेतलेला आहे. हिंगोली लोकसभेमध्ये आमचे आदरणीय डॉक्टर बी डी चव्हाण हे हिंगोली लोकसभेचे अधिकृत वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार आहेत. त्यांचा लेवलचा एकही उमेदवार विरोधी पक्षामध्ये नसल्यामुळे आमचे आदरणीय डॉक्टर बी डी चव्हाण यांचा विजय ह्या हिंगोली लोकसभेमधून शंभर टक्के आहे, यात तीळ मात्र शंका नाही.